इम्रान खान यांचे समर्थक आक्रमक झालेले आहेत आणि ही तीच दृश्य आपण पाहतोय. सध्या इम्रान खान यांना जेलमधून
आप यहाँ पर देख सकते हैं
इस वक्त इमरान खान को pakistan की जरूरत नहीं है, बल्कि pakistan को
सोडण्याची मागणी या समर्थकांकडून होते. माधुरी,
नक्कीच आपण जर बघितलं तर पाकिस्तानमध्ये पूर्णतः वातावरण चिघळलेलं आहे.
इमरान खान की जरूरत है। अवाम तैयार है, अवामी मेजोरिटी रखने वाले लीडर को रिहा किया जाए फौरी तौर के ऊपर। अवाम निकलेगी, जंग भी जीतेंगे, मुकाबला भी करेंगे, इन्हें बताएंगे भी मुसलमान की ताकत क्या है।
3 मिसाइल गिराए गए, 3 ड्रोन गिराए गए और इसमें नाज़रीन किराम आवाम जो है वो रात को सड़कों पर निकल चुकी है और सड़कों पर निकल के नाज़रीन मौजूद है, लेकिन आवाम जो है वो बहुत बड़े जमे गफीर के साथ आप देख सकते हैं आगे तक रैली नाज़रीन किराम आगे मौजूद है और आवाम यहाँ पर मौजूद है और बात कर रही है। आप यहाँ पर देख सकते हैं
इस वक्त इमरान खान को pakistan की जरूरत नहीं है, बल्कि pakistan को इमरान खान की जरूरत है। अवाम तैयार है, अवामी मेजोरिटी रखने वाले लीडर को रिहा किया जाए फौरी तौर के ऊपर। अवाम निकलेगी, जंग भी जीतेंगे, मुकाबला भी करेंगे, इन्हें बताएंगे भी मुसलमान की ताकत क्या है।
3 मिसाइल गिराए गए, 3 ड्रोन गिराए गए और इसमें नाज़रीन किराम आवाम जो है वो रात को सड़कों पर निकल चुकी है और सड़कों पर निकल के नाज़रीन।
आणि त्याच पार्श्वभूमीवर पाकिस्तानमध्ये ही बाईक रॅली या नागरिकांकडून काढण्यात आलेली आहे आणि त्यांच्या मोठमोठ्या घोषणा देताना सुद्धा ते पाहायला मिळत आहेत.
तर पाकिस्तानमध्ये आपल्याला अंतर्गत गृहकलहच माजल्याचं पाहायला मिळत आहे. इम्रान खान यांना बाहेर काढण्याची मागणी त्यांच्या समर्थकांकडून केली जाते. पाकिस्तानमध्ये पूर्णतः वातावरण चिघळलेलं आहे. ठिकठिकाणी आगीच्या घटना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात आणि इम्रान खान यांच्या समर्थकांनी त्यांना बाहेर काढण्याची मागणी केलेली आहे.
गुजरातच्या पाटण जिल्ह्यामधील 72 गावांमध्ये ब्लॅकआउट करण्यात आलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही सगळी खबरदारी घेतली गेल्याचं पाहायला मिळतंय. नुकतंच आपण जो व्हिडिओ पाहिला पाकिस्तानमधला होता, काही इम्रान खान समर्थक होते, ते घोषणाबाजी करत होते, इनको दिखाएंगे जीतेंगे अशाचं काहीतरी ते बरळत असल्याचं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. दुसरीकडे ट्रम्प यांच्याकडून पाकिस्तानला संयम राखण्याचं आवाहन केलं गेलेलं आहे आणि पाकिस्तानने शांतता भंग करण्याचा प्रयत्न केल्यास गंभीर परिणाम होतील असा थेट सल्लाच त्यांनी दिलेला आहे. आशियामधील वातावरण बिघडवू नका असं सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे. एक ब्रेकिंग अपडेट आपल्या समोर येते. भारत आणि pakistan एलओसीवर जोरदार गोळीबार करण्यात आलेला आहे. सातत्यानं हा गोळीबार होतोय. पाककडून शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे आणि त्यातच भारतीय सैन्य सुद्धा त्याला चोख प्रत्युत्तर देत आहे. जवळजवळ 12हून अधिक वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे पाकिस्तानकडून आणि भारताकडून सुद्धा त्याला चोख प्रत्युत्तर देण्यात येत आहे.
भारत आणि pakistan एलओसीवर जोरदार गोळीबार सुरू आहे. पाककडून शस्त्रसंधीचं पुन्हा एकदा उल्लंघन करण्यात आलंय.